सुटला सुटला या मैदानाचा गाडी क्रमांक दोन सुटला आणि दोन मध्ये दोन गाड्या दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी पथे ज्या गाडीची उत्सुकता तमाम बैलगाडी शौकीना होतीये असा त्रिकूट पहतोय अलीकडं मथुर पलीकडं सर्जा आणि मागे नाना असा बैलगाडी शरीर क्षेत्रातला त्रिकूट अतिशय सुंदर गट क्रमांक चा निकाल चा निकाल चार वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर पाटील कल्याण कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाकर या गाडीचा प्रथम क्रमांकाला हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडवली कल्याण यांचा या ठिकाणी बिनजटचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि त्याच्या जवळला पळाला वेगाचा शेवट म्हणून ज्याला नाम उल्लेख केला जात असा फलटणकरांचा या ठिकाणी सर्जा पडला सर्जा आणि मथुरचे सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठलना गाडी सेमीसाठी पात्र गड क्रमांक तीन लावून घ्या एकतीला